कोल्हापूर शहरात मोठी आर्थिक फसवणुकीची घटना उघडकीस आली आहे. वैश्य बँक राजारामपुरी शाखेतील तब्बल 83,36,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बँकेच्या व्यवस्थापकासह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार वैश्य बँकेचे व्यवस्थापक नीरज शिवाजी देशमुख यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की आरोपींनी संगनमत करून बँकेची तब्बल 83,36,000 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणात आरोपी दीपक गोपाळ देवळूरकर, सुलेखा सुरेश डावरे, दीपा दीपक देवळूरकर, संग्राम भीमराव पाटील, आराध्या बाळासो जाधव, संजय दत्तात्रय पिसाळे आणि विक्रम अशोक डबे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींनी बँकेकडून तारण कर्ज घेतलं, मात्र कर्जाची परतफेड न करता रक्कम वसूल न होऊ देता बँकेची फसवणूक केली आहे, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक रुपेश डुंगळे करत असून पोलिसांनी फसवणुकीच्या संपूर्ण साखळीचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. बँकेतून एवढ्या मोठ्या रकमेची फसवणूक झाल्यामुळं शहरातील आर्थिक आणि बँकिंग वर्तुळात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.